ग्रुपमध्ये आपल्याकडे बघा इथं आलेले आहेत दोघं जण भेटायला. मावशी, कुठून आला तुम्ही?
देव रोड.
देहू रोडून आलेले तर काठीचं आपल्या म्हणजे चॅनलवर व्हिडिओ बघूनच आला. बरं, आल्यानंतर बघा आता काठी भेटली. पाण्यात टाकून बघितली काठी तुम्ही? पाण्यात मी नका मला तरी टाकली, बुडाली पाण्यात, आनंद वाटला जीवाला. तर बघा, आपण एकदम ओरिजिनल वस्तू देतो. बघा, त्यांचे बारकी बारकी लेकरं बी आले तर भेटायला. आणि बघा, काठी घेतली त्याने, आता महागारी चालले. तर काठीचा वापर करा मावशी, चांगला, एकदम चांगला प्रकारे वापर होतो.
म्हटले होते म्हणजे गुरुवारी करू का कधी करू हा?
नाही नाही, शनिवारी करा, कारण त्याच्यामध्ये हनुमंताचा वास आहे.
हा, आज का?
शक्यता हा आज शनिवारी संध्याकाळी तिचे तुकडे करा, दादाच्या गळ्यात घाला, तिच्या गळ्यात घाला, पायात बांधा. आणि आज चांगला आहे वार, नाहीतर मग पौर्णिमे दिवशी करा.
पौर्णिमा तर परवा आहे.
हा, पौर्णिमे दिवशी करा. बघा, इथे सोलापूर हवेला आलेले आहेत आणि काठी घेतली, ते आता महागारी जाणार आहेत. काठी घेतली मावशी काही <laughs> चालतंय, बोला थोडं, काय नाही, काठी भेटली म्हणावं.
का मी चष्मा तर घातलाय. काठी भेटली आणि या दादांकडनं घेतली. पहिल्यांदाच आम्ही युट्यूब वर पाहिलेलं होतं आणि मोबाईल वरून आलो आणि घेतली.
हा, मोबाईल. आणि बघा, काही लोक म्हणतात की युट्यूबर फसवाफसवी आहे, पण आपल्याकडे एकतर कुठेतरी जग कल्याण हो म्हणून आपला प्रयत्न आहे, फसवाफसवी काही नाही. बघा, आलेले आहेत, आता ही महागारी जाणार आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा आहे. राम राम.